नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे संघर्ष आम्हा नवा नाही. आता मी असं म्हटल्यानंतर तुमच्या मनामध्ये नेमका प्रश्न निर्माण झालाच असेल की कोणता संघर्ष, कधी केलाय, कशासाठी केलाय, कुणी कुणी केलाय आणि त्याला इतिहास काही आहे का? आणि मग संघर्ष आम्हा नवा नाही असं म्हणण्याचा अर्थ तरी काय आणि ही गोष्ट कशामुळे निर्माण झाली? मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहेत. आणि तत्पूर्वी मित्रांनो, या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता की परिस्थितीने केली शिकार, या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचं अगदी हार्दिक स्वागत आणि आभारही मानतो. मित्रांनो, तर झालंय असं की संघर्ष आम्हा नवा नाही याचा अर्थ असा आहे की प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये संघर्ष आहे का, तर आहे. माणसाचा जन्म झाल्यानंतर त्याला जगण्यासाठी, सर्व्हायवल होण्यासाठी हा संघर्ष हा वेगवेगळ्या टप्प्यावर, वेगवेगळ्या पातळ्यावर करावाच लागतो. परंतु तो संघर्ष काही लोकांना कमी प्रमाणात, काही लोकांना जास्त प्रमाणात, म्हणजे व्यक्ती परत्वे हा संघर्ष कमी जास्त असतो आणि तो असूही शकतो. परंतु मित्रांनो, असं म्हटलं जातं की अज्ञानी माणूस असेल, गरीब माणूस असेल, हतबल असेल तर त्याच्या वाट्याला संघर्ष हा जास्त येतो. परंतु फक्त याच मंडळींच्या वाट्याला संघर्ष येतोय का? की जी लोक विद्वान आहेत त्यांच्या वाट्याला संघर्ष येत नाही का? तर मित्रांनो, जसं अज्ञानी आहेत, हतबल आहेत, गरीब आहेत, अशा लोकांच्या वाट्याला येणारा संघर्ष आणि विद्वान जरी माणूस असेल तरी त्याच्या वाट्याला येणारा संघर्ष हा दोघांनाही संघर्ष येतो. परंतु काही मंडळींना मात्र बघितलं तर जास्तीत जास्त संघर्षाला सामोरं जावं लागतं आणि ते वेगवेगळ्या पातळ्यावर. आता तुम्ही म्हणाल की संघर्ष मग कुठे कुठे करावा लागतो? मित्रांनो, साधं उदाहरण देतो. एखादा माणूस जर खेळाडू असेल तर त्याला त्याच्या क्षेत्रामध्ये संघर्ष करायचा आहे. एखादा माणूस जर जलतरणपटू असेल तर त्याला त्याच्या क्षेत्रामध्ये किंवा त्याच्या विभागामध्ये संघर्ष करायचा आहे. एखादा माणूस राजकीय असेल तर त्याला त्याच्या विभागामध्ये संघर्ष करायचा आहे. म्हणजे त्या अगोदर असलेल्या राजकीय असेल, जलतरण असेल, खेळाडू असेल, त्या लोकांमध्ये आपलं स्थान किंवा आपलं वलय निर्माण करण्यासाठी किंवा असलेल्या लोकांना, जी लोक ते करू शकत नाहीत त्या लोकांना ते तयार करून देण्यासाठी काही लोकांना झगडावं लागतं आणि मग अशा मंडळींना तो संघर्ष करावाच लागतो. आणि मग हा संघर्ष कोणालाही चुकत नाही, पण तो संघर्ष हा कमी जास्त प्रमाणामध्ये असतो.
आता तुम्ही म्हणाल हे असं कसं काय, माझं खोटं वाटतंय तुम्हाला? तर मित्रांनो चला बघूया संघर्ष कोणाकोणाला करावा लागतोय. माणसाने जन्म घेतल्यानंतर काही माणसं साधू होतील, काही संत होतील, काही समाज सुधारक होतील, काही राजकारणी होतील, काही विचारवंत होतील, परंतु प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष, पण काही लोकांना मात्र तो जास्त प्रमाणात सहन करावा लागतो. आणि तो कोणाला करावा लागतो तर जी माणसं सत्य मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतील, जी मंडळी सत्य मार्गावर लोकांना आणण्याचा प्रयत्न करतील आणि ह्या सिस्टीमच्या किंवा ज्या लोकांच्या विरोधात काम करायला चालू करतील अशी मंडळी, मग ती कुठल्याही जातीची असोत, धर्माची असोत, पंथाची असोत किंवा त्या परिघाच्या बाहेर राहणारी असोत, या सर्वांना त्या संघर्षाला सामोरं जावं लागतं. आणि मित्रांनो हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर चला पूर्वीपासून, म्हणजे अगदी काही माणसं असं सांगतात की रामायण खूप अगोदर घडलेलं आहे, मग या रामायणापासूनचा संदर्भ आपण घेऊयात की खरंच संघर्ष करावा लागतोय का? उदाहरण बघूयात रामायणामधलं. आपण पहिलं एक नंबर रामायणामधलं उदाहरण घेऊयात. रामायणामध्ये एक संघर्ष असा दाखवलाय किंवा एक प्रसंग असा आहे की शंभूक नावाचा एक माणूस स्वतःच अस्तित्व निर्माण करतोय किंवा लोकांना संस्कृत भाषाही शिकवतोय, संस्कृतमधले असलेलं ज्ञान लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला त्या ठिकाणी किंवा त्या विभागावर संकट येतंय, तेथील माणसांना त्रास होईल किंवा तेथे असलेल्या एका माणसाचा मृत्यू होतो. तो कशामुळं, तर एक माणूस की ज्याला सिस्टीमनी बाहेर काढले, त्याला तो अधिकार दिला नाही संस्कृत शिकण्याचा, तो माणूस संस्कृत शिकतोय म्हणून आपल्या विभागावर किंवा आपल्या राज्यावर संकट येतंय असं कोणीतरी रामाला सांगतं आणि मग राम त्या माणसाचा जाऊन शिरच्छेद करतो. त्या माणसाचा काय दोष होता, तर तो माणूस फक्त आणि फक्त संस्कृत शिकण्याचं किंवा संस्कृतमधलं असलेलं ज्ञान हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत होता. हे काय फक्त साधू एवढंच एकच उदाहरण आहे का मित्रांनो? हे जर बघितलं तर पुढे जर आपण पुढे पुढे आलो तर आपल्या लक्षात येईल की जे काही साधू संत आहेत, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर संस्कृतमध्ये असलेली भगवद्गीता त्यांनी मराठीमध्ये आणली आणि मराठीमध्ये आणून ती लोकांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि मग ज्या सिस्टीममध्ये असलेल्या लोकांना जे काही आवडत नव्हतं त्यांनी मात्र यांचा छळ चालू केला आणि छळ ही अशा पद्धतीने केला की त्यांना स्वतः जिवंत समाधी घ्यावी लागली. हे साधू संतांचं उदाहरण आहे.
त्यानंतर जर बघितलं आपण तर ज्ञानेश्वरांच्या नंतर जर बघितलं तर तुकाराम महाराजांचं उदाहरण घेऊया. तुकाराम महाराजांनी हीच गोष्ट केली की समाजामध्ये असलेली अंधश्रद्धा, अंधरूढी यांच्यावर कोरडे ओढायला सुरुवात केली आणि ज्या मंडळीनं देवाच्या नावावर लोकांना लुटण्याचा, देवाच्या नावावर भोळ्या भाबळ्या समाजाला गंडवण्याचा प्रयत्न केला, अशा मंडळींना खरं काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांच्या ओळीमध्ये जर सांगायचं झालं, रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजे समाजामध्ये जे काही दीन दुबळे आहेत त्यांची जर सेवा कुणी करत असेल, त्यांची जर कुणी मदत करत असेल तर तोच साधू आणि त्याच ठाई देव आहे, हे संत तुकारामांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि ही जी काही सिस्टीम तयार झाली होती या सिस्टीमच्या विरोधात लढा देण्याचा प्रयत्न केला. म्हणून संत तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठाला पाठवलं, गरुडावर बसून सदेह वैकुंठाला पाठवलं की जगामध्ये अजूनही कोणी सदेह वैकुंठाला गेलं नाही. म्हणजे हा संघर्ष समाजाला जर तुम्ही ज्ञानी करण्याचा प्रयत्न करत असाल, अंधश्रद्धेला जर तुम्ही मोडण्याचा प्रयत्न करत असाल, तुडवण्याचा प्रयत्न करत असाल, अंधश्रद्धा काढून टाकण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला हा संघर्ष करावा लागतो. एवढंच की काय, परंतु मित्रांनो, ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांचा आणि राजा शिवछत्रपतींचा एक समकालीन आपण असं म्हणूया, कारण शिवछत्रपतींची आणि तुकाराम महाराजांची भेट झालेली आणि मग अशा छत्रपतींनी जे काही राज्य बनवायचा प्रयत्न केला ते राज्य म्हणजे रयतेचं राज्य आहे, जनतेचं राज्य आहे, जनतेसाठी राज्य करायचं आहे हा संकल्प जर शिवाजी महाराजांनी घेतला असेल तर शिवाजी महाराज हा कोणीतरी एक नवीन राज्य निर्माण करायचा प्रयत्न करतोय, मग त्याला विरोध करणारे आदिलशाही असेल, कुतुबशाही असेल, निजामशाही असेल, या सर्व शाह्यांनी त्या शिवाजी महाराजांना विरोध केला आणि त्याच्यामध्ये मग राज्यकारभार वाढवण्यासाठी लढाया कराव्या लागल्या. कारण जनतेचं राज्य निर्माण करायचं झालं तर अगोदरच ज्या ज्या लोकांनी राज्य निर्माण केली होती त्यांना भीती की आपलं राज्य काबीज होतं की काय, म्हणून आपल्यामध्ये कोणीतरी नवीन राज्य निर्माण व्हायला नको, म्हणून शिवाजी महाराजांना जीवनभर स्वकीयांबरोबर जेवढा संघर्ष करावा लागला तेवढाच परकीयांबरोबर संघर्ष करावा लागला. हे तर उदाहरण येतंय लक्षामध्ये. एवढंच की काय, जर पुढे आपण समाज सुधारकांचा विचार जर केला तर समाजसुधारकामध्ये की या महाराष्ट्र किंवा ज्याला आपण हा भारत देश म्हणतो, या भारत देशामध्ये असलेला एक महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांची भूमी असं म्हटलं जातं. विचार महामानवांचे नंदनवन महाराष्ट्राचे. आज जर महाराष्ट्राचं नंदनवन कशामुळे झालं असेल तर ते फुले म्हणजे ज्योतिराव फुले, शाहू राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची ही भूमी आहे, त्यांची ही कर्मभूमी आहे. म्हणून याला म्हटलं जातं विचार महामानवांचे नंदनवन महाराष्ट्राचे. आणि अशा या महाराष्ट्रामध्ये शाहू महाराज जे आहेत, या शाहू महाराजांनी सर्व गोरगरीब जनतेला समान न्याय द्यायचा, आरक्षण द्यायचा प्रयत्न केला, सर्वांना समान धरण्याचा प्रयत्न केला. मग ते कोणतीही जात असो, धर्म असो, पंथ असो, परंतु या सिस्टीममधल्या लोकांना ते मात्र परवडत नव्हतं किंवा ते सहन होत नव्हतं. आणि म्हणून शाहू महाराजांची बदनामी येथील बिंडोक बांडगुळांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये केली. शाहू महाराजांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे राजा असो की कोणीही असो, त्याला संघर्ष या सिस्टीम बरोबर करावाच लागतो. पुढचं जर उदाहरण बघायचं झालं तर महात्मा ज्योतिराव फुले, इंग्रजांचं सरकार या ठिकाणी आहे, त्या इंग्रजांच्या सरकारमध्ये येथील लोकांना शिक्षण मिळावं, कारण येथील सिस्टीमने शिक्षण नाकारले, म्हणून येथील लोकांना शिक्षण मिळावं इंग्रजांशी भांडले, शाळा सुरू केल्या. आणि मग शाळा सुरू करून जर बहुजनांच्या पोरांना शिक्षण देत असेल तर बहुजनांची पोरं शहाणी होतील आणि उद्या आपल्याला प्रश्न विचारायला लागतील. म्हणून महात्मा फुलेंच्या जीवनामध्ये खूप मोठा छळ त्यांना सहन करावा लागला आणि ही सिस्टीम जी आहे या ठिकाणची, या सिस्टीमला च्या विरोधामध्ये त्यांना लढावं लागलं. आयुष्यभर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना संघर्षाला सामोरं जावं लागले. एवढंच की काय, पण तिसरं जे महामानव आहेत, मी त्यांचा उल्लेख केला की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेला, की याला या येथील प्रथेनं, जातीयतेनं यांना धुडकावलेला किंवा येथील सिस्टीमने यांना बाहेर, परिघाच्या बाहेर असलेल्या समाजामध्ये जन्मलेला जर मुलगा उच्च विद्या विभूषित होतो आणि तो उच्च विद्या विभूषित झाल्यानंतर येथील सिस्टीमला आपल्या न्याय न्याय हक्काची मागणी करतो. हे बघितल्यानंतर मात्र त्यांना स्वतःच्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मित्रांनो ज्यावेळेस घटना निर्मितीची वेळ आली त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीवर जाण्यासाठी जो संघर्ष करावा लागला तो इतिहासामध्ये किती लोकांना माहिती आहे माहीत नाहीये. पण तो जर संघर्ष तुम्ही वाचला तर तो संघर्ष हा बाबासाहेबांना स्वतःसाठी करावा लागला नाही, तर या ठिकाणी या भारत देशामध्ये असलेल्या सर्व गोरगरीब जनतेला, वंचित घटकांना की जो परिघाच्या बाहेर राहिलेला आहे, ज्याची मोजदाच होत नाही, अशा मंडळींना स्वतंत्र समता, बंधुता आणि न्याय देण्यासाठी स्वतः किती झगडावं लागलं. आणि ती संघर्षमय कहाणी जर तुम्ही बघितली किंवा ती संघर्षमय कहाणी जर तुम्ही वाचली तर तुमच्या लक्षात येईल की संघर्ष कशाला म्हणायचे. असा मोठा संघर्ष बाबासाहेबांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये दिलेला आहे. एवढंच की काय, पण ज्या मनुस्मृतीने ज्या मनुस्मृतीने येथील जनतेवर अन्याय केला, लादला, त्यांच्यावर बंधनं आणली, त्या मनुस्मृतीच्या विरोधात सुद्धा बाबासाहेबांना लढा द्यावा लागलाय, संघर्ष करावाच लागलाय. बाबासाहेबांना माड या ठिकाणी पाण्यासाठी संघर्ष करावा लागलाय, तर नाशिक या ठिकाणी मंदिर प्रवेशासाठी सुद्धा संघर्ष करावा लागलेला आहे. म्हणजे हा संघर्ष जो आहे हा बाबासाहेबांना स्वतःसाठी नाही तर येथील बहुजन समाजाला स्वतंत्र समता, बंधुता आणि न्याय देण्यासाठी करावा लागलेला आहे. एवढंच की काय मित्रांनो, हे समाज सुधारक झाले, परंतु आपण जर बघितलं तर खेळाडूंचं क्षेत्र बघूया आपण. म्हणजे खेळाडूंच्या क्षेत्रामध्ये ज्याला उदाहरणच द्यायचं झालं तर क्रिकेटचं उदाहरण घेऊया आपण. या क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरला क्रिकेटचा देव म्हटलं गेलं, त्याचे पुतळे उभारले गेले, त्याचं का तर रेकॉर्ड आहे, कारण तो सिस्टीम मधला आहे. परंतु त्याचं रेकॉर्ड ब्रेक करणारा विराट कोहली, आता ज्या माणसाचं रेकॉर्ड विराट कोहलीने ब्रेक केलं किंवा मोडले त्याला काय म्हणणार? जर सचिन तेंडुलकर देव असेल तर विराट कोहलीला आता काय म्हणायचं, तुम्हीच सांगा. परंतु त्या सिस्टीममध्ये जात असताना विराट कोहलीलाही संघर्षच करावा लागलाय. एवढंच काय, पण एक सर्वसामान्य मुलगा मुंबईच्या शाळेमधला की जो शाळेच्या स्पर्धा असतात त्यामध्ये क्रिकेटमध्ये हजार धावा बनवल्या, परंतु तो मुलगा एक सर्वसामान्याचा आहे, एका रिक्षा चालकाचा आहे, सर्वसामान्य कुटुंबात राहतोय, म्हणून त्या मुलाची अजूनही क्रिकेटमधली रणजी जी काही असेल किंवा त्यांची जी काही मुंबई निवड समिती असेल याच्यामध्ये होऊ शकत नाही. परंतु दुसरा मात्र सिस्टीम मधला आहे म्हणून अर्जुन तेंडुलकरची मात्र निवड त्यामध्ये होते. म्हणजे एकाला संघर्ष खूप करावा लागतोय, एकाला कमी संघर्ष करावा लागतोय. एवढंच काय, पण हिमा दास या मुलीने धावण्याच्या शर्यतीमध्ये मेडल मिळवली, देशाने तिच्याकडे लक्षही दिलं नाही, आसामची मुलगी ही, परंतु ज्यावेळेस जागतिक पातळीवर तिचं लक-, तिच्याकडे लक्ष दिलं गेलं त्यावेळेस मात्र आसाम सरकारने तिचा मान सन्मानही केला आणि तिला डी एस पी अशी पदवी, पोलीसमधील डी एस पी पदवी बहाल केली. मित्रांनो, एवढंच काय, परंतु ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या मंडळींना संघर्ष करावा लागतोय तो न्याय हक्कासाठी संघर्ष करावा लागतोय आणि असाच संघर्ष मग काही माणसांना जी काही जास्त प्रमाणात करावा लागतो किंवा काही लोकांना कमी प्रमाणात करावा लागतो. मी असं म्हटलं म्हणून साधू असतील, संत असतील, समाज सुधारक असतील किंवा मी एवढंच म्हणेन की राजकीय सुद्धा मंडळी असतील, यांना सुद्धा हा संघर्ष करावाच लागतोय. आणि आताचं उदाहरण जर द्यायचं झालंच तर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्यामधून मिलिंद महाविद्यालयाची स्थापना औरंगाबाद या ठिकाणी केली आणि औरंगाबाद या ठिकाणी स्थापना केल्यानंतर अठ्ठ्याहत्तर ते चौऱ्याण्णव पर्यंत ज्यावेळेस त्या कॉलेजला युनिव्हर्सिटीचा दर्जा देण्याचा विचार झाला त्यावेळेस नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय देण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौऱ्याण्णव पर्यंत बाबासाहेबांना मानणाऱ्या किंवा आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या लोकांना खूप मोठा संघर्ष करावा लागला. आणि हा संघर्ष जर बघितला तर ज्या बाबासाहेबांनी स्वतः ते विद्यालय स्थापन केलं त्याच विद्यालयाला नाव देणं येथील सिस्टीमला मात्र जमत नव्हतं किंवा सिस्टीमला सहन होत नव्हतं, म्हणून सिस्टीमने त्या गोष्टीला विरोध केला आणि त्याचा लढा, नामांतराचा लढा म्हणून खूप मोठा संघर्ष या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला. परंतु त्या ठिकाणी नंतर तो नामविस्तारही झाला. म्हणजे स्वतःच केलेल्या गोष्टीचं नाव जर स्वतःच द्यायचं असेल तरी या ठिकाणी त्या माणसांना संघर्ष करावा लागतो. आणि मग अशा माणसांना जास्तीत जास्त जर संघर्ष कोणाला करावा लागत असेल तर तो म्हणजे एकतर आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या माणसांना, सत्य मार्गावर चालणाऱ्या माणसांना किंवा सर्वसामान्य जनतेला स्वतंत्र समता बंधुता देण्यासाठी झगडणाऱ्या लोकांना जास्त मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागतोय. आणि मित्रांनो, आज जर मी बघितलं की मी आज जे कॅप्शन दिलंय की संघर्ष आमचा नवा नाही, मी असं का म्हटलंय? कारण आज जर बघितलं तर या भारत देशामध्ये लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये सर्व लोकांना समान न्याय मिळाला पाहिजे, हक्क मिळाले पाहिजेत, अधिकार मिळाला पाहिजे, सर्वांची समान प्रगती झाली पाहिजे. असं जरी म्हटलं असलं तरी तसं होताना दिसत नाही. आणि म्हणून ज्या ज्या मंडळींना ह्या गोष्टी कळतात ती मंडळी पुन्हा राजकारणाकडे आली आणि राजकारणामधून या मंडळींचं भलं करता येईल या उद्देशानं त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार मागू लागली. आणि मग अगोदरच स्थित असलेला, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजपा असेल, शिवसेना असेल, या मंडळींनी अगोदरच आपलं प्रस्थ राजकारणामध्ये स्थिर केलेलं आहे. आणि या स्थिर केलेल्या प्रस्थामध्ये आता नवीन कोणीतरी वाटे करू नको म्हणून नवीन माणसाला ते आतमध्ये येऊ देत नाहीये. मग तो कितीही मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतोय. आणि याचं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की वंचित बहुजन आघाडी हा नवीन पक्ष स्थापन झालाय दोन हजार एकोणीसला आणि त्यामार्फत बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिण्यासाठी किंवा संविधान समितीवर जाण्यासाठी जो संघर्ष केला तसाच संघर्ष आता त्यांचे नातू म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर आता या महाराष्ट्रामध्ये असलेल्या गोरगरीब वंचित घटकांना, राजकारणाच्या परिघाच्या बाहेर राहिलेल्या मंडळींना त्या परिघामध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या लोकांना तो दे, न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. परंतु अगोदरच स्थिर असलेल्या राजकारणी मंडळींनी किंवा ज्यांचे पक्ष स्थिर झाले, ज्यांना राजकारणाची चटक लागली आणि राजकारणामधून आपलं आर्थिक सामाजिक प्रगती करतायत, अशी मंडळी मात्र अशा नवख्या पक्षाला किंवा याच माणसांना पुढे येऊ द्यायला तयार नाहीयेत. आणि संघर्ष करणारे बाळासाहेब आंबेडकर मात्र काहीही झालं तरी संघर्षच करतायत. कारण लोकशाहीमध्ये ज्या माणसाला जनाधार मिळेल, लोकांचं मतदान मिळेल, तो माणूस निवडून संसदेमध्ये जातोय. परंतु ही मंडळी बाळासाहेबांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आतमध्ये किंवा संसदेमध्ये यायला द्यायला तयार नाहीत. कारण त्यांना असं वाटतंय की बाळासाहेब आंबेडकर ज्या गोष्टीसाठी लढतायत ते स्वतःसाठी लढत नाहीयेत, तर येथील बहुजन घटक जो आहे त्याच्या स्वातंत्र्यासाठी, समतेसाठी, बंधुत्वासाठी, न्यायासाठी आणि त्याचा जो प्रोग्रेस आहे हा करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर लढतायत. आणि हा जर राजकारणाच्या परिघाच्या बाहेर राहिलेला समाज एकदा सुशिक्षित झाला, एकदा त्यांना या राजकारणाची गुरुकिल्ली कळाली आणि तो जर वंचितच्या मागे उभा राहिला तर पुन्हा आपल्याला एक शेअरिंग पार्टनर किंवा आपल्या ताटामध्ये बसायला किंवा हिस्सा मागणारा माणूस तयार होईल आणि मग आपलं राजकारण किंवा आपला शेअर कमी होईल. याच्यामुळं ही भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, ही मंडळी या नव्या माणसाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आतमध्ये घ्यायला तयार नाहीये. आणि मग मित्रांनो, मग माझं असं म्हणणं आहे की जर यांनी घेतलंच नाही तर बाळासाहेब आंबेडकरांना तर सर्व माहितीच आहे, ते आपला प्रयत्न करतच राहत आहेत, आपला प्रयत्न करतच राहत आहेत, परंतु ही मंडळी जर त्यांना पराभूत करण्याच्या प्रत्येक वेळी त्यांना त्यामधून डावलण्याचाच जर प्रयत्न करत असतील तर मग बाळासाहेब आंबेडकरांना किती वेळा प्रयत्न करायचा आहे आणि ते स्वतःसाठी करतायत का, तर बिलकुल नाहीये. या मंडळींना जी परिघाच्या बाहेर आहेत, जे वंचित घटक आहेत की ज्यांना आतापर्यंत राजकारण काय आहे किंवा राजकीय चव काय आहे, राजकारणाची चव काय आहे, राजकारणाची जी गोडी आहे ज्या लोकांना अजून माहीतच नाहीये, अशा मंडळींचं प्रतिनिधित्व बाळासाहेब आंबेडकर करतायत. आणि म्हणून मी आजचं कॅप्शन दिलं होतं मित्रांनो की संघर्ष आम्हा नवा नाही, कारण बाळासाहेब आंबेडकर ज्या वंचितांचं प्रतिनिधित्व करतायत, मग तो घटक कुठलाही असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, वैचारिक असेल, धार्मिक असेल किंवा खेळाडू असेल, कोणत्याही क्षेत्रामधील जो वंचित आहे त्या वंचिताला जे काही संघर्ष करावा लागतो त्या संघर्षाचं प्रतिनिधित्व हे बाळासाहेब आंबेडकर करतायत. आणि म्हणून मी असं म्हटलं होतं की संघर्ष आम्हा नवा नाही, कारण आतापर्यंत आम्ही असे संघर्ष बघितलेलेच आहेत आणि या वंचित घटकाचं आम्ही प्रतिनिधित्व करतोय. म्हणून आज जरी आम्ही दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये हरलो असलो तरी आम्ही थांबणार नाही, आम्ही आमचा लढा पुढेच चालू ठेवणार आहोत, कारण संघर्ष जो आहे आम्हाला नवा नाहीये. संघर्ष आमच्या पाचवीपासूनच आमच्या बरोबर आलेला आहे आणि त्या संघर्षाला आम्ही घाबरत नाही. आम्ही लढाऊ आहोत, चळवळ करणारी माणसं आहोत.
चळवळीतली आपण असणारं सगळी माणसं आहोत, तेव्हा चळवळ ही आपलं असणारं ब्रीदवाक्य आहे. चळवळ करता करता इलेक्शन्स येतात, इलेक्शन्स आपण लढतो, काही वेळेस आपण जिंकतो, काही वेळेस आपण असणारा हरतो. तेव्हा चळवळ ही आपण असणारं कायम ठेवली पाहिजे, राहिली पाहिजे. या दृष्टीने आपण सर्व सगळ्यांनी प्रयत्न करावे.
आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर संघर्ष आम्हा नवा नाही आणि संघर्ष तोच करू शकतो ज्याच्यामध्ये ती क्षमता असते. ज्याच्याकडे क्षमता नाही तो संघर्ष करूच शकत नाही, न्याय हक्कासाठी लढूच शकत नाही. मित्रांनो, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून सर्व वंचित बहुजन घटकांना राजकीय परिघामध्ये आणण्याचं सामर्थ्य जर कोणामध्ये असेल, जो गरीब आहे, जो हतबल आहे, जो दीनदुबळा आहे, यांना सामर्थ्य देण्याचं कौशल्य किंवा ताकद जर कोणाकडे असेल तर ती बाळासाहेब आंबेडकरांकडे आहे. म्हणून मित्रांनो, मी आजचं कॅप्शन दिलं होतं, संघर्ष आम्हा नवा नाही, आम्ही लढू जिंकू. मित्रांनो, आज एवढंच. तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात? मी जे म्हणतोय ते बरोबर आहे की चूक आहे? तुम्ही मला कॉमेंट्स करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच नवा आशय, नवा विषय ऐकायला विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.